कारलं मधोमध चिरून घ्यायचं, आतील बिया पूर्ण काढून टाकायच्या, पातळ अतिशय पातळ काप करायचे. त्याच्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोठा मीठ टाकायचं, चांगली चुरून घ्यायची, इतकी चुरायची की आतलं पाणी निघालं पाहिजे. हे पाणी सगळं कडू फेकून द्यायचं. स्वच्छ पाण्याने परत कारली धुवून घ्यायची. एका साईडला गॅसवर तवा तापत ठेवायचा, ही चांगली पिळून घ्यायची, पाण्याचा अंशही ठेवायचा नाही आणि तापलेल्या तव्यावरती ही कारली टाकून परतवायची. खरपूस भाजायची, रंगही बदलतो, साधारण शिजतातही. त्यानंतर फोडणीची तयारी करायची. गॅसवर कढई तापत ठेवायची, मोहरी, जिरं, मिरची, कढीपत्ता, कांदा हे सगळं घातल्यानंतर सोनेरी रंगावर परतल्यावर हळद आणि तिखट टाकायचं. त्यानंतर परतलेली कारली टाकायची, मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि ओलं खोबरं मात्र टाकायचं. या पद्धतीने केलेली भाजी अजिबात कडू लागत नाही आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा छान लागते, कुरकुरीत लागते.